शेअर मार्केटमध्ये ज्या लोकांना आत्ता आत्ता यायचं आहे आणि शेअर मार्केटची एक सुरुवात करायची आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि थोडंसं खूप कामाचा व्हिडिओ आहे. असे व्हिडिओ तुम्हाला खूप कमी भेटेल, त्याच्यामुळं तुम्ही सिरियस आहे का तर पहा, ज्यांना शेअर मार्केटमध्ये यायचं आहे आणि शेअर मार्केटमध्ये कुठून नाही कुठून सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी तर मिनिमम अमाऊंट किती लागेल तर ते सांगतो. शेअर मार्केटच्या अगोदरचं एक मार्केट असते ज्याला म्हणते ipo market, आणि ipo मार्केटपासून जर तुम्हाला सुरुवात करायची असेल किंवा IPOमध्ये कसं इन्व्हेस्ट करत असते किंवा त्यातनी कसा ट्रेड घेत असते तर त्याच्यात म्हणजे मला एक IPO लागला, मी त्याचा डिटेल ॲनालिसिस या व्हिडिओमधून करणार आहोत. जर तुमच्याकडं मी पहिले क्रायटेरिया सांगतो का बा तुम्ही कोणत्या कंडिशनवर या ipo मार्केटमध्ये यायला पाहिजे. पहिली गोष्ट तर तुम्हाला ॲनालिसिस करायला थोडंफार 5-10 मिनिट असले पाहिजे रोजचे, कारण की का बऱ्याचशा जणांजवळ 5-10 मिनिट पण नाही आहे, म्हणून तर शेअर मार्केटमध्ये ते एंट्री करू नाही राहिले. एक तर 5-10 मिनिट रोजचे असले पाहिजे. दुसरी गोष्ट, लेटेस्ट IPO आणि लेटेस्ट IPOची ग्रे मार्केट प्राईस ते तुम्हाला माहीत असली पाहिजे किंवा कुठून काढत असते ते माहीत असलं पाहिजे. मी तुम्हाला सांगून देईन का कुठून काढत असते. नेक्स्ट, जर तुमच्याकडं रिटेल कोट्यामधून जो ipo apply करतो, सध्या मी रिटेलबद्दलच बोलत आहो, तर तुमच्याकडं कमीत कमी 15,000 रुपये आहे आणि तुम्ही 15,000 रुपये वर्षभर मेंटेन करू शकता तुमच्या अकाउंटला जोपर्यंत तुम्हाला ipo लागत नाही. कारण प्रत्येक वेळा काय होते, आपण ipo apply करतो आणि ipo लागत नाही, तर घाबरायची काहीच आवश्यकता नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये समजून सांगतो की बा जर ipo नाही लागला तर काय करायचं, लागला तर काय करायचं, किंवा जे आपले 15,000 रुपये ते अटकले तर ज्या लोकांजवळ 15,000 रुपये नाही आहे त्याच्यासाठी काही हा व्हिडिओ आहे नाही, किंवा नाही आहे तर तुम्ही अरेंज कसे करू शकता ते बी वर्षभर मेंटेन राहिले पाहिजे. कारण की काही जणांजवळ 15,000 रुपये नॉमिनल अमाऊंट आहे, पण काही जणांचं कसं असते 15,000 रुपये म्हणजे खूप मोठे अमाऊंट वाटतं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही 15,000, मी असं ॲझ्युम करतो या व्हिडिओमध्ये की तुमच्याजवळ 15,000 रुपये आहे आणि तुम्ही ते वर्षभर 15,000 रुपये मेंटेन करणार आहात. तर आपण डायरेक्ट व्हिडिओवर जाऊया. धन्यवाद. तर सुरू करूया IPOचं ॲनालिसिस. हा एक IPO आहे. IPOचं नाव आहे Bansal wire industries नावाचा एक IPO होता आणि जो मला अलॉट झाला आहे. ज्यांना क्रॉस चेक करायचा आहे त्यांनी हा ॲप्लिकेशन नंबर टाकून चेक करू शकता. माझं नाव येईल सुभाष शुक्राचार्य भुरे. हा क्लायंट ID आहे, हे तुमच्या डीमॅटचा नंबर असतो आणि हा तुमचा पॅन नंबर. हे समजा सगळे हिडन आहे कारण की हे कॉन्फिडेन्शियल असतात. तर सांगायचा उद्देश हा नाही, अप्लाइड क्वांटिटीमध्ये किती शेअर मी अप्लाय केले होते, जवळजवळ 58 अप्लाय केले होते, 58 भेटले असा अर्थ होते. तर मी तुम्हाला डायरेक्ट याच्या सुरुवातीच्या जेव्हा IPO आला आणि IPO आल्यावर काय काय झालं त्याच्याबद्दल तर मी थोडं सांगतो. पहा, हा IPO आला होता 3 जूनला, इथं देऊ नये 3 जून बरोबर, आणि हा IPO close झाला जवळजवळ क्लोज झाला जवळजवळ 5 जूनला, म्हणजे 3, 4, 5 म्हणजे 3 दिवस, बरोबर. नेक्स्ट, आता बा बेसिस ऑफ अलॉटमेंटचा अर्थ काय, कोणत्या दिवशी अलॉटमेंटची बेसिस झाली, म्हणजे ते कुठं चालू झालं, म्हणजे त्यांना म्हणजे थोडक्यात अलॉटमेंट भेटणं चालू झालं. तर 8 तारखेला म्हणजे जवळजवळ कालची तारीख. आणि रिफंड इनिशिएशन म्हणजे 9 तारखेला तुमचे पैसे तुम्हाला वापस आले, जर तुम्हाला IPO लागला नसेल तर. आणि तुमच्या जेव्हा डीमॅट अकाउंटमध्ये IPO लागते तर तुम्हाला क्रेडिट होते शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटला. जसं तुम्हाला एखाद्याने पैसे सेंड केले तर तुमच्या बँकेला येते, UPIनं करा तसे शेअर येतात. आणि याची लिस्टिंग डेट आहे 10 तारीख. आता मला सांगण्याचा उद्देश, हे बऱ्याचशा लोकांना माहीत असते, सांगण्याचा उद्देश समोर पहा, म्हणजे काय म्हणायचं आहे मला. तर पहा, IPO कधी चालू झाला होता? 3 तारखेला. लिस्टिंग कधी आहे? 10 तारीख, म्हणजे जवळजवळ 8 दिवसाचा पिरियड पकडतो मी, 8 दिवस. तर 8 दिवस जर तुमच्याकडे हे 8 दिवस असेल आणि तुमच्याजवळ जवळजवळ 15,000 रुपये असेल तर तुम्ही काय करू शकता त्यांच्यासाठी आहे. मी पहिले याचा ग्रे मार्केट प्रीमियम दाखवतो, म्हणजे याचा अर्थ काय होतो. तर हे आहे बन्सल वायरचं ग्रे मार्केट प्रीमियम. याच्यातनी आपण पाहू शकतो का 27% सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे. आता ग्रे मार्केट प्रीमियम हे कधीही फिक्स नसते. जर मार्केट वर गेलं तर ग्रे मार्केट प्रीमियम वर जाते, ग्रे मार्केट खाली आलं तर म्हणजे ग्रे मार्केट प्रीमियम थोडा इम्पॅक्ट पडू शकतो. तसं त्याचा मार्केटचा तेवढा संबंध नाही, सप्लाय डिमांडचा गेम आहे तो. पण एक ॲज्युम करू का मार्केट वर जर गेलं तर ग्रे मार्केट प्रीमियम वर जाईल आणि मार्केट खाली गेलं तर ग्रे मार्केट प्रीमियम थोडंसं खाली जाईल. तर जे लोक रिस्क नाही घेऊ शकत आणि ज्यांच्याकडं 15,000 रुपये पडून राहतात वर्षभर, 15,000 रुपये जे इन्व्हेस्ट करू शकतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. पहा, मी 15,000 इन्व्हेस्ट केले. आता मी ॲज्युम करतो जसं आहे तसंच जातो. मी काय तुम्हाला म्हणजे काय म्हणू शकतो, हे काही बफर नाही ठेवता येत नाही, जसं चालू आहे तसंच जाऊ. तर 27%चा IPO जवळजवळ 4,000 रुपये मला याच्यातनी प्रॉफिट होईल असं दिसत आहे. अजून लिस्टिंग व्हायची आहे, लिस्टिंग उद्या आहे. तर पाहूया का बा, जर मी 15,000 हे बँकेत ठेवले तर जवळजवळ जर 15,000 रुपये मी बँकेत ठेवले तर जवळजवळ 15 7 105, जवळजवळ 1050 रुपये मला व्याज येते वर्षभराचं, बरोबर. आणि जर ह्या IPOमध्ये आपण इन्व्हेस्ट केलं तर आपल्याला इथं दिसत आहे का जवळजवळ 4,000 रुपये प्रॉफिट दिसत आहे पर लॉट. तर अशा प्रकारे हे ipo market असते. जर तुमच्याकडं 15,000 रुपये असेल आणि तुम्ही प्रत्येक IPO apply केला तर इमॅजिन करा दर महिन्यात तुम्ही 3 IPO apply केले समजा आले तर ॲझ्युम करू का 3 IPO आले किंवा मी 2च IPO घेतो. कसं आपण कधी कन्झर्वेटिव्ह राहिलेलं कधी बरं. दर महिन्याचे 2 IPO तुम्ही अप्लाय केले, 12 महिने आहे म्हणजे वर्षभराचे आपल्याकडं 24 IPO होईल. इमॅजिन करा 80-20चा जर रूल लावला, ज्यांना 80-20चा रूल माहीत असेल त्यांच्यासाठी सांग, जर तुम्हाला 20% जरी IPO भेटले म्हणजे 20% म्हणजे 12 दुने 24, म्हणजे जवळजवळ इमॅजिन करू का 3 ते 5 याच्यातले किती IPO भेटू, किंवा मी ॲझ्युम करतो का मिनिमम प्राईस घेतो म्हणजे 3 IPO भेटले आणि मला आणि 3 आता इथं तर 27% प्रीमियम दाखवत आहे. मी ॲझ्युम करतो का फक्त 15-15% प्रीमियम तिन्ही IPOमध्ये घेतले, असं मॅक्सिमम टाईम तर डबल पण होऊन जातात पैसे. पण मी तुम्हाला बिलकुल लोमधली लो कंडिशन सांगतो की तुम्हाला 3 IPO भेटले, प्रत्येक IPOमध्ये 15% गेन झाला, टोटल जवळजवळ 45% गेन झाला. 45% म्हणजे 15,000चे 45, मी ऑलमोस्ट राऊंड लेवल 50% पकडतो. 15,000चे 50% म्हणजे जवळजवळ 7,500 रुपये होतात. आणि मी 15,000 इन्व्हेस्ट केले आणि वर्षभरात तुम्हाला 7,500 रुपयाचे बनले, म्हणजे जवळजवळ 50% बनले. ॲज म्हणजे असे IPO आले. हे सगळं मी अजून एक वेळा सांगतो, हे सगळं बुल मार्केटमध्येच होईल, पण असं प्रत्येक वेळी तुम्हाला IPO भेटणं याची काय गॅरंटी नाही. 100 IPO आले तर तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक IPO apply करावं लागेल, तर तुम्हाला 7,500 रुपये भेटले असं समजू. जर तुम्हाला बँकेत जर या 15,000वर जर 7,500 रुपये, 15,000वर जर तुम्हाला 7,500 रुपये पाहिजे असेल तर कमीत कमी माझ्या मते 5 वर्ष तर तुम्हाला पैसे ठेवावं लागेल, कमीत कमी 5 वर्ष. आणि तुम्हाला किती इथं IPO मार्केटमध्ये किती दिवसात होत आहे, 1 वर्षातनी. तर सांगायचा उद्देश हाच होता, तुम्ही प्रत्येक आणि प्रत्येक IPO apply करत जा. जो IPO तुम्हाला लागेल ते चांगली गोष्ट आहे, जसं मला लागला आहे तुम्ही इथं क्रॉस चेक करू शकता, आणि जो नाही लागला तो IPO सरळ सरळ सोडून द्यायचा. असं बऱ्याचशा ठिकाणी होईल का तुम्ही IPO सुरुवातीचे 10, 15, 10, 15, 20 जे काही IPO होईल ते अप्लाय केल्याने तुम्ही लागणार नाही, आणि साहजिक गोष्ट आहे, कारण की एवढे लोक राहते, भीड राहते त्याच्या. पण मी तुम्हाला एक कॅल्क्युलेशन करून 24 पैकी समजा 3 जरी IPO लागले नाही आणि 15% जरी प्रत्येक IPOचं हे भेटलं आपल्याला प्रीमियम 15, हे तर भरपूर झालं म्हणा. पण जर तुम्हाला 15% जरी प्रीमियम भेटलं आणि 3 IPO म्हणजे 15 ते 45 राऊंड लेवल 50% जरी पकडलं तरी तुम्हाला 7,500 रुपयाचा प्रॉफिट वर्षभरात होऊ शकतो. 15,000वर 7,500 रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम झाली. आता याच्यातनी वेगवेगळ्या IPOच्या कॅटेगरी असतात. तुम्ही जर HNI कॅटेगरीतनी अप्लाय केलं तर याच्यातनी पैसे जास्त लागते, म्हणून मी याच्यातनी डिस्कशन मी जात नाही, जेव्हा तुमची डिमांड येईल तेव्हा मी सांगेन. पण रिटेलसाठी सांगत आहो का तुमच्याकडं म्हणजे तुम्हाला याच्यातून भेटेन काय, याच्यातून तुम्हाला एक IPOबद्दल पूर्ण माहिती होऊन जाईल, ओपन कधी होते, क्लोज कधी होते, अलॉटमेंट कशी होते, रिफंड इनिशिएशन, क्रेडिटमध्ये डिमॅट, लिस्टिंग कशी असते आणि UPIचं आहे म्हणजे फायनल डेट असते कट ऑफची. तर म्हणजे अशा जेव्हा तुम्ही एक हळूहळू ipo market शिकाल, मग शेअर मार्केट शिकाल, मग म्युच्युअल फंड, अशा थोड्या थोड्या गोष्टी याच्यामुळं तुम्हाला एक एंट्री होऊन जाईल तुम्हाला मार्केटमध्ये. तर सांगण्याचा उद्देश हाच होता का तुम्ही प्रत्येक आणि प्रत्येक ipo apply करत जा, तुम्हाला एक ना एक ipo allot होणारच आहे वर्षभरातनी. आणि एका IPOने जर तुम्हाला 15% जरी दिले, आता या एकाच IPOमध्ये 27%चे रिटर्न दाखवत आहे आणि 4000 रुपये प्लस प्रॉफिट दाखवत आहे. जर मी बँकेत 15,000 रुपये ठेवले असते, बरोबर, तर त्याचे 15,000चे 4,000 जेव्हा मला हे होत होते तर कमीत कमी 3-4 वर्ष ठेवा लागले असते, तेव्हा कुठे ते 27% झाले असते. 3 वर्ष ठेवा लागले असते, कारण 7%चा रेट चालू आहे आणि 7 त्रिक 21, 3 वर्ष ठेवा लागले असते. पण इथं मला किती दिवसात भेटले? जवळजवळ 7 दिवसात, पाहून घ्या, 8 दिवसात. तर या 8 दिवसातनी जर तुम्हाला 10-15% असे कमवायचे असेल तर ipo market म्हणून आणि सुरुवात करायची आहे त्याच्यासाठी आहे. ज्यांना भरपूर कमवायचे त्याच्यासाठी भरपूर गोष्टी आहे शेअर मार्केटमध्ये, ऑप्शन आहे, इंट्राडे आहे, अजून काय म्हणू शकतो फ्युचर आहे. पण तुम्हाला जर सेफ खेळायचं असेल आयुष्य शेअर मार्केटमध्ये सुरुवातीच्या दिवसात नाही, कारण की मार्केटमध्ये आला तर तुम्ही रिस्क घ्यायसाठीच आला आहे, त्यामुळं तुमची रिस्क असलीच पाहिजे. पण तुम्हाला तरी पण सेफमध्ये जायचं असेल तर तुम्ही या IPOवर फोकस करा. मला ipo लागला म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ बनवत असं नाही, मला पहिलेच हा व्हिडिओ बनवायचा होता, पण मी म्हटलं एखादा जर ipo जर आपल्याला लागला तर खूप चांगलं होईल. आणि तो ipo लागला आणि मी याच्यासमोरचं बी जेव्हा लिस्टिंग होईल त्याचा व्हिडिओ मी सोबत बनवीन किंवा मग यालाच जोडून देईन. तर अशा प्रकारे हे ipo मार्केटचं असते, तुम्ही पाहू शकता. हे ग्रे मार्केट प्रीमियमचं हे एक साईट आहे ipo market म्हणून, आणि हे जे आहे हे डिटेल इन्फॉर्मेशन हे चित्तोडगडच्या वेबसाईटवरून येते. चित्तोडगडची एक वेबसाईट आहे. तुम्ही ipo टाकला ना तर डायरेक्ट पहिले चित्तोडगडच येईल, कारण की ते सगळेजण तेच वापरतात. तर अशा प्रकारे हे ipo मार्केटचं असते. मी याच्या समोरचा डिटेल व्हिडिओ जेव्हा लिस्टिंग होईल त्याचा व्हिडिओ बनवीन. धन्यवाद. Bansal वायरची आज ओपनिंग आहे. तर पहा, याच्यातनी आपण पाहू शकतो का जवळजवळ 37% वर ओपन होत आहे हा, कारण की हा बुल मार्केट आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, आपली इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे जवळजवळ 14,848 रुपये आणि त्याचा जवळजवळ करंट व्हॅल्यू झाली 20,000, म्हणजे 5,000 रुपये, 5,570 रुपये पर लॉट प्रॉफिट होता. आता मी पहिले ग्रे मार्केटवर पुन्हा एकदा वापस आणतो तुम्हाला का. हे बघा, ग्रे मार्केट प्रीमियम किती होतं? 27%. ग्रे मार्केटमध्ये प्रॉफिट किती दाखवत होता? 4,060 रुपये. पण ॲक्च्युअलमध्ये ओपन होताना झालं किती? 37% आणि प्रॉफिट किती दाखवत आहे? जवळजवळ 5,500 रुपये पकडतो. तर हे जे बुल मार्केट आहे म्हणजे सगळेजण बाय करत आहेत, तर अशा मार्केटमध्ये बऱ्याचशा असं होते का तुम्हाला IPOमध्ये थोडासा जास्त प्रॉफिट भेटू शकतो. तर अशा प्रकारे मी IPOचे हे बन्सल वायरचं आहे, मी इथंच हे ipo याच प्राईस जवळजवळ ऑलमोस्ट या प्राईजवर ipo विकून टाकला, कारण की मी ipo जास्त दिवस होल्ड करत नाही किंवा मला फक्त प्रॉफिटशी मतलब असतं, बाकी मग मी फंडामेंटल अनालिसिस नंतर. आता मी तुम्हाला उद्देश सांगतो का याचा मागचा उद्देश काय.
बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की IPO अलॉटच होत नाही. 100% बरोबर आहे तेच, कारण की त्यांना IPO लागतच नाही, कारण की खूप मोठी सर्कस आहे IPO लागणं. तर याच्यासाठी एकच आहे, कन्सिस्टंट राहणं. तुम्ही प्रत्येक IPO आणि IPO apply करणं आणि सरळ सरळ 80-20चा रूल वापरणं. असं समजायचं का बा 80% IPO तुम्हाला लागणार नाही, 20% लागण होऊ शकते. या 20%मध्ये पण 80-20चा रूल लावायचं काम पडू शकते. बट जर तुमच्याकडं 15,000 रुपये पडून राहत असेल किंवा तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकत असाल आणि 15,000वर तुम्हाला माहीत आहे वर्षभरात आपल्याला बँकेतनी हजारच रुपये व्याज भेटू राहिलं, आपल्याला जे हे पैसे भेटले, आता समजा हा जो प्रॉफिट आहे हा 5,500 रुपये, जर तुम्ही 80 ते 90 हजार रुपये जेव्हा बँकेतनी ठेवाल, 80 ते 90 हजार रुपये, आणि ते बी वर्षभर ठेवा लागेल, तेव्हा कुठं तुम्हाला 5-5,500 रुपयाचा तुम्हाला FDचं व्याज देईल. तर जर तुम्हाला 80,000पेक्षा जर तुम्ही 15,000 ठेवत असाल आणि तुम्हाला दोन जरी IPO असे भेटले, दोन, हा तर 5,000 रुपये प्रॉफिट भरपूर झाला, आणि तुम्हाला 3-3 हजार रुपये जरी प्रॉफिट भेटला पर IPOमध्ये, तरी 6,000 रुपये तुमच्याजवळ कुठून येते? दुसरी गोष्ट जाऊ द्या, ठीक आहे, 6,000 रुपये येईल नाही येईल तो मुद्दा आहे. तुम्हाला शेअर मार्केटचं पूर्ण ज्ञान समजन का, IPOची अलॉटमेंट कशी असते, IPOच्या प्रोसेस कशी असते, त्याचं ग्रे मार्केट प्रीमियम कसं कॅल्क्युलेट करत असते, बुल मार्केट काय असते, अशा बऱ्याचशा गोष्टी असते शेअर मार्केटमधल्या जे तुम्हाला हळूहळू समजन. म्हणून तुम्ही ipo market प्रत्येकानं अप्लाय करावं हाच उद्देश आहे. तुम्ही एकदा पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये प्रॉफिट वगैरे. प्रॉफिट लॉस शेअर मार्केटमध्ये जास्त मॅटर करत नाही, मॅटर करते का तुम्ही काय शिकले त्या गोष्टीतून, तुम्ही काय शिकले आणि पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही HNI कोट्यातला जेव्हा IPO apply कराल तेव्हा म्हणजे कसं भीती नाही राहत. जेव्हा HNI कोट्यातला IPO म्हणजे जवळजवळ 2 लाखाच्या वर अमाऊंट लागते त्या IPO. तर तुम्ही जर सुरुवात अशी छोटी सुरुवात केली, कमी पैशावाला IPO, त्याची price, bull market, profit loss, कधी कधी काय होते मार्केट IPO खाली बी लिस्ट होते, बरेचसे IPO असे झाले का ते खाली बी लिस्ट झाले, तर त्यातून तुम्हाला एक अनुभव येण्यासाठी हा व्हिडिओ होता. अशा प्रकारे हे IPO मार्केटचं सगळं गणित असते. आपण जे मी सगळं जवळजवळ ऑलमोस्ट डिटेल सगळ्या गोष्टी याच्यात सांगाल, तरी बी कोणाला काही अडचण असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता का बा हे अडचण आहे. माझा उद्देश एवढाच होता का बा तुमच्याजवळ 15,000 उरत असेल तर तुम्ही ते इन्व्हेस्टमेंट प्रत्येक IPO apply करा आणि तुम्ही शेअर मार्केटच्या जवळजवळ या, हाच एक उद्देश आहे. तर अशा प्रकारे हा Bansal wire जो IPO मला अलॉट झाला होता, अजूनही त्याच्यासोबत IPO allot झाला होता, पण तो HNI कॅटेगरीत झाला म्हणून मी काही त्याचा व्हिडिओ बनवला नाही. तर तुम्ही IPO apply करत जा, हाच एक उद्देश. धन्यवाद.